M H बावन्न न्यूज, आवाज जनतेचा.
ईगतपुरीत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशनचे कार्यकर्ता शिबीर संपन्न. इगतपुरी प्रतिनिधी M H fifty two news live. Akhil Bharatiya भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय अध्यक्ष स्वातंत्र्य सैनिक माननीय प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या आदेशानुसार व निवड समिती अध्यक्ष अनिल दादा देसले, प्रदेश प्रवक्ते मच्छिंद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यात संघटन बांधणीला गती देण्यात आली आहे. जिल्ह्यातील एकूण पंधरा तालुक्यांमध्ये संघटना विस्ताराचे काम सुरू असून पहिल्या टप्प्यात इगतपुरी, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, कळवण व पेठ या तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. याच उपक्रमाचा भाग म्हणून इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथे संघटनेचे कार्यकर्ता शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिराला नाशिक जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, तालुका व गाव पातळीवरील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरात संघटनेची ध्येय धोरणे, उद्दिष्टे, संघटनात्मक रचना तसेच भ्रष्टाचार विरोधी लढा व मानवाधिकारांच्या संरक्षणाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शन करताना वक्त्यांनी सांगितले की समाजातील भ्रष्टाचार, अन्याय व मानवाधिकारांचे उल्लंघन याविरोधात संघटितपणे आणि कायदेशीर मार्गाने लढा देणे ही काळाची गरज आहे. प्रत्येक तालुका व गाव पातळीवर सक्षम कार्यकर्त्यांची फळी उभी करून सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम संघटना करणार आहे. कार्यकर्त्यांनी जनजागृती, तक्रार निवारण तसेच प्रशासनाशी समन्वय साधून पारदर्शकतेसाठी काम करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. शिबिरादरम्यान आगामी काळातील कार्ययोजना, सदस्य नोंदणी, तालुका समित्यांची रचना तसेच प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमांचे नियोजन यावर चर्चा करण्यात आली. उपस्थित कार्यकर्त्यांनी संघटनेच्या विस्तारासाठी सक्रिय योगदान देण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यकर्ता शिबिरामुळे इगतपुरी तालुक्यात संघटन बांधणीला नवी दिशा मिळाली असून आगामी काळात उर्वरित तालुक्यांमध्येही अशाच प्रकारचे शिबिरे व बैठका घेऊन संघटना अधिक मजबूत केली जाणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली.
पण तुम्ही बघायची भूमिका घेता, तुमच्यामध्ये हिंमत नाहीये जाऊन अख्खं गाव त्या लोक दोन लोकांना सांगत नाही का हे बंद कर, नाही तर बघ गावाशी तुझे गाठ आहे. ज्यावेळेस ते गाव बोलायला शिकल ना, त्यावेळेस ते गाव सुधारायला सुरुवात होते. पण इथं काय आहे, बोकाळाय भ्रष्टाचार चालू दे, हा एवढे खातो खाऊ द्या, तो तेवढे खातो खाऊ द्या, कारण कोणालाच देणं घेणं नाही ना, बरोबर. दुसरी गोष्ट, लोक आपली बदनामी करतात. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची घटना घडते आपल्या जीवनामध्ये, पहिले विरोध होतो, दुसरं लोक बदनामी करतात, आणि तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं, लोक समोर येऊन भांडण करतात. प्रवीण भाऊ, गावामध्ये एखाद जण त्याला क्वार्टर बाजून देतो, हे घे पन्नास शंभर दीडशे रुपये क्वार्टर पेन, जाऊन त्याला शिवे दे, कारण त्याला अक्कल नाही राहत, ती दारू बोलते ना. लोक भांडणं करतात समोर येऊन. असा अनुभव तुमचा गावात जेवढे लोक मोठे आहे ना त्या सगळ्यांनी हा अनुभव घेतला असेल. त्यांना पहिले विरोध झाला असेल, त्यांची बदनामी झाली असेल आणि तिसरं लोकांनी येऊन त्यांच्या संग भांडण केलं असतील, तेव्हाच माणूस मोठा होतो की नाही? भांडण कोणाबरोबर होतं? जो काम करतो त्याच्याबरोबरच होतं ना. ह्या तीन गोष्टीतली एकही गोष्ट जर आपल्या जीवनामध्ये नाही घडली ना तर समजायचा आपला मार्ग चुकीचा आहे, आपला मार्ग चुकीचा आहे. चौथी आणि सगळ्यात महत्वाची घटना घडते आपल्या जीवनामध्ये. पहिले लोक विरोध करतात, दुसरं लोक निंदा नालेस्ती करतात, बदनामी करतात, तिसरं लोक भांडण करतात, आणि चौथं सगळ्यात महत्वाची घटना आपल्या जीवनात घडते का विजय आपला होतो. काय टाळ्या नाही वाजल्या सगळ्या ऐकून? विजय आपला होतो. आणि ज्यावेळेस विजय आपला होतो ना त्यावेळेस समाज आपल्याला बदनामी करणं पण थांबवतं, भांडणं करणं थांबवतं आणि विरोध करणं थांबवतं. पण याची सुरुवात करणार कोण? सध्या काय चालू आहे? फक्त मी आणि माझं, मी आणि माझं, मी आणि माझं. सगळ्यांचा कोणीच विचार करत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देतो.